solapur आणि माढा लोकसभा मतदारसंघासाठी उद्या मतदान होत आहे. त्याचबरोबर राज्यातील तिसऱ्या टप्प्यातील तिसऱ्या टप्प्यातील मतदान होत आहे. आपल्यासोबत अ, तहसीलदार सचिन मुळीक साहेब आहेत. साहेब, क काय सांगाल, कशी तयारी अ, झालेली आहे?
आमच्या मोहोळ मतदारसंघामध्ये एकूण तीनशे एकतीस बूथ आहेत, ज्या ठिकाणी प्रत्येक मतदान केंद्रावरती एक केंद्राध्यक्ष, इतर तीन कर्मचारी आणि पोलीस कर्मचारी त्यांच्याबरोबर असणार आहेत. मतदान केंद्रावरती मतदानाचा टक्का वाढवावा यासाठी आपण प्रत्येक मतदान केंद्रावरती तिथं मंडपाची व्यवस्था करणार आहोत. तिथं पिण्याच्या पाण्याची व्यवस्था असेल. पिण्याच्या पाण्यामध्ये एका जारमध्ये ओ आर एसची देखील आपण तिथं एका केंद्रावरती तीस पाकिट दिलेले आहेत आणि त्या ठिकाणी आशा वर्कर आहेत, त्यांच्यामार्फत तिथं आरोग्याची एक किट देखील दिलेली आहे, जेणेकरून कुणाला मतदानाला आल्यानंतर काही त्रास झाला तर त्या ठिकाणी तिथं आरोग्याची देखील व्यवस्था असणार आहे. प्रत्येक ठिकाणी जे शौचालय आहे ते स्वच्छ करण्यात आलेले आहे. आज दिवसभरामध्ये जे मतदान केंद्र आहे ते देखील स्वच्छ करण्यात आलेले आहेत. मतदान जास्तीत जास्त व्हावं असा प्रशासनाचा प्रयत्न आहे. त्यामुळे जे मतदारांसाठी जास्तीत जास्त प्रमाणात सोयीसुविधा आहेत त्या प्रत्येक केंद्रावरती उपलब्ध करून दिलेल्या आहेत. माझे सर्व मतदारांना देखील आवाहन आहे की आपण जास्तीत जास्त प्रमाणामध्ये आपल्या केंद्रावरती येऊन मतदान करावं.
साहेब, या अ, मतदानासाठी किंवा ही जी यंत्रणा आहे त्यासाठी किती कर्मचारी काम करत आहेत?
प्रत्येक केंद्रावरती पाच जणांचा आपला स्टाफ असतो. एक केंद्राध्यक्ष, तीन इतर अधिकारी, एक शिपाई आणि त्या ठिकाणी पोलीस विभागावर एक किंवा दोन कर्मचारी दिलेले असतात. असे साधारणतः सतराशे ते अठराशेच्या आसपास आपण कर्मचारी प्रत्येक केंद्रावरती तैनात केलेले आहेत.
अ, साहेब, हे जे मतदान यंत्र आहे ते पोहोचवण्यासाठी काय सुविधा करण्यात आलेली आहे?
मतदान यंत्र पोहोचवण्यासाठी आपण एकोणपन्नास बसेस केलेल्या आहेत आणि एकवीस जीपच्या मार्फत, जिथं एक एक सिंगल केंद्र आहे अशा ठिकाणी एकवीस जीप आहेत, अशा साधारणतः सत्तर वाहनांमार्फत आपण त्या ठिकाणी प्रत्येक केंद्रावरती आपली जी मतदान यंत्रणा आहे ती पोहोचवतोय.
साहेब, आपल्याकडे जवळपास चव्वेचाळीस पॉईंट चारच्या पुढे तापमान गेलेलं आहे. या दृष्टीने जे काय अ, कर्मचारी आहेत आपले, त्यांच्यासाठी काय आवाहन करा, त्यांनी काय काळजी घ्यावी आरोग्याची?
आता उन्हाळ्याचे दिवस आहेत, आपल्या इथं solapur मध्ये तापमान पण खूप जास्त आहे, त्यामुळं आम्ही मतदारांसाठी प्रत्येक मतदान केंद्रावरती एक मंडपाची व्यवस्था केलेली आहे आणि तिथं थंड पाण्याचे जार देखील आम्ही उपलब्ध केलेले आहेत. प्रत्येक केंद्रावरती साधारणतः पाच जार उपलब्ध केलेले आहेत. तरी कुणाला उन्हाचा त्रास झाला तर त्या ठिकाणी आशा वर्कर आहेत, त्यांच्याकडे आम्ही आरोग्याच्या किट दिलेले आहेत, जेणेकरून त्यांना तात्काळ तिथं प्रथमोपचार त्यांना देता यावा.
अ, साहेब, अ, मतदारांना काय आवाहन करा मतदान वाढण्यासाठी?
आम्ही केंद्रावरती सर्वांना चांगल्या सोयीसुविधा उपलब्ध करून दिलेल्या आहेत, त्यामुळं आपण सर्वांनी यावं आणि जास्तीत जास्त प्रमाणामध्ये या राष्ट्रीय उत्सवामध्ये आमच्यासोबत सहभागी व्हावं असं मी सर्व मतदारांना आवाहन करतो.
आपण जर पाहिले तर अ, solapur जिल्हा प्रशासनाच्या वतीने वतीने तगडे तगडे अशी तयारी करण्यात आलेली आहे आणि या ठिकाणाहून अ, गावोगावी हे मतदान यंत्र जात आहेत. आपल्यासोबत हे होते अ, सचिन मुळीक साहेब, अ, जे की मोहोळचे तहसीलदार आहेत. त्यांनी अत्यंत चांगल्या प्रकारचं नियोजन केलेलं आहे. Ashok Kamble, Max Maharashtra news, Solapur.